Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
महाविकास आघाडी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या बरोबर इचलकरंजी शहरामध्ये समविचारी पक्षाचे सर्व नेते मंडळींच्या वतीनं आज महापालिकेच्या प्रशासक तथा आयुक्त यांना इचलकरंजी शहरामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे प्रभाग रचनेचं काम ज्या काही दोन तीन वर्षापासून सुप्रीम कोर्टा, त्यानंतर हायकोर्ट, त्यातनं पार पडून निवडणूक लागण्याच्या ज्या निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन मिळालेल्या आहेत, त्या निवडणूक आयोगाच्या गाईडलाईनप्रमाणे या इचलकरंजी शहराची प्रभाग रचना करण्यात यावी की जेणेकरून सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी न पडता जे काही राज्य शासन आणि निवडणूक आयोग यांच्या वतीनं ज्या काही सूचना आणि मार्गदर्शन आलेल्या आहेत त्याप्रमाणे पारदर्शक आणि अत्यंत याद्या फोडत असताना पदा सूक्ष्म पद्धतीनं सूक्ष्म पद्धतीनं त्याचं नियोजन करण्यात यावं यासाठी सर्वजण आम्ही आयुक्तांना भेटलो. आयुक्तांच्या एकूण चर्चेअंती आमच्या लक्षात आलं की आयुक्तसुद्धा या कामामध्ये अत्यंत जागरूकतेने त्याने आम्हाला सांगितलं की मी प्रत्येक इचलकरंजी शहराच्या ज्या काही वार्ड आहेत की जिथून जिथून कुठं ज्या शासनाच्या गाईडलाईन आलेल्या आहेत त्या प्रत्येक ठिकाणी मी स्वतः जाऊन आलेलो आहे आणि त्यामुळं त्या पद्धतीनं जर काम झालं तर इचलकरंजी शहराची निवडणूक येणारी आणि वार्ड रचना आणि त्यानंतर येणारी निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडून एक लोकशाहीला चांगला मेसेज देण्याकरता ही निवडणूक पार पडेल असं आमचं मत पडलेलं आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.